सोलापूरचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूयात, असं आवाहन शिवसेनेच्या प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी केलं आहे.
सोलापूरची लेक या नात्यानं शहरातील विविध विकास कामांसाठी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून एकोणीस कोटींचा निधी खेचून आणला. सोलापूरचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया, असं प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी केलं. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांच्या गृहनिर्माण प्रकल्पाच्या बाह्य सुविधांसाठी महाराष्ट्र निवारा निधीतून मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून सात कोटींचा निधी मंजूर करून दिल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी विचारमंचावर शिवसेना युवासेनेचे जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम केलबुडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार देशपांडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे म्हणाल्या की मी साधी नगरसेविकाही नाही, फक्त राज्य प्रवक्ते आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांचा हात पाठीवर असेल तर काय होऊ शकतं याची प्रचिती आली आहे. गेल्या दीड वर्षात सोलापूर शहर मध्य, उत्तर सोलापूरसह विविध तालुक्यांच्या विकास कामासाठी मुख्यमंत्र्यांनी एकोणीस कोटी रुपयांचा विशेष निधी मला दिला. याचं सर्व श्रेय मुख्यमंत्री eknath shinde यांना जातं. त्यांच्यामुळेच हा निधी मला मिळाला. संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, ते जनतेच्या हिताला प्राधान्य देतात. सर्वांच्या पाठबळामुळे राजकारणात वारसा नसतानाही मी खंबीरपणे उभे राहू शकले. लोक राजकारणात आलं की कुणाचं घर होतं, कुणाचा बंगला होतो, मात्र दीड वर्षात आजही माझं घर पत्र्याचं आहे. पण पत्रकारांच्या स्वप्नातल्या घरासाठी मुख्यमंत्री विशेष निधीतून माझ्याकडून हातभार लागला याबद्दल समाधान आहे. राजकारण स्वतःसाठी नव्हे तर जनतेच्या हितासाठी करायचं असतं. गरीब कुटुंबातील मुलीला राजकारणात संधी मिळाली ती केवळ मुख्यमंत्री eknath shinde यांच्यामुळेच मिळाली. पत्रकार बांधवांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही यावेळी राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी दिली.
सर्वप्रथम मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आजचा सत्कार हा खरं तर तुम्ही माझा सत्कार केला नाही पाहिजे, तर हा हे सगळं श्रेय हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. त्यांच्यामुळे हा आपल्याला निधी मिळालेला आहे. त्यामुळे आपण खऱ्या अर्थानं आभार सगळ्यात आधी जर कोणाचे मानायला हवे असतील तर महाराष्ट्र राज्याचे लाडके संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशामुळं आणि त्यांनी जी काही अडचण असेल, मग ती टेक्निकल अडचण असेल, इतर कुठली असेल, त्या सगळ्या बाबी बाजूला ठेवून आपण जी आर जरी बघितला तर त्यामध्ये विशेष बाब म्हणून साहेबांनी आपल्याला हा निधी दिलेला आहे. त्यामुळे एकदा आपण सर्व पत्रकार बांधवांनी जोरदार टाळ्या वाजवून मुख्यमंत्री साहेबांचं पहिल्यांदा पण मला वाटतं की मी विशेष काही केलेलं नाहीये, मी फक्त माझं कर्तव्य केलंय, कारण मी तुमच्या परिवाराचा एक घटक आहे. जसं आता आदरणीय मनीषदादांनी सांगितलं, बापूंनी सांगितलं की जेव्हा मी राज्य प्रवक्ता झाले तेव्हाही आपण माझा सत्कार केला होता, जेव्हा मी बारावीच्या बोर्डात आले दादा तेव्हाही आपण माझा सत्कार केला होता. माझ्या प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही सर्वजण माझं कुटुंब म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिलात. आणि खरं तर कुठलाही वारसा नसलेल्या व्यक्तीला राजकारण करणं हे खूप अवघड जातं, परंतु मला वाटतं की माझे सर्व पत्रकार बांधव माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहिले, यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी करणं हे खूप सोपं जात आहे. आदरणीय विक्रम बापू खेलबुडे आणि मनीषदादा केत आणि विजय कुमारजी देशपांडे मला या सगळ्यांनी जेव्हा सांगितलं की त्यांनी मला विनंती केली की ताई दुसरं काही नाही केलं तरी चालेल, पण ते म्हणाले की तुम्हाला माहिती आहे की पत्रकारांची व्यथा काय आहे, तर हा सात कोटीचा निधी आला म्हणजे या सगळ्यांची धडपड हीच चाललेली असते की कमीत कमी किमतीत माझ्या पत्रकार बांधवांना घर कसं देता येईल याचा अहोरात्र ध्यास त्यांनी घेतलेला आहे. आणि त्यासाठी वारंवार मुंबईला येणं असेल आणि सतत फोन करणं की इथं गेलंय ताई, इथं थांबलंय, हे करून घ्या, ते आपल्याला झालं पाहिजे, काहीही करून आचारसंहितेच्या आत तो निधी आला पाहिजे, यासाठी बापू असतील, मनीष दादा असतील, देशपांडे मालक असतील, त्यांनी सतत पाठपुरावा केलेला आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा अत्यंत सकारात्मक प्रतिसाद हा आपल्याला दिला. त्यामुळे थोडासा निवारा निधी, म्हाडा हे प्रवास थोडासा फाईलचा मोठा झाला, ती प्रोसिजर मोठी झाली, परंतु तरीही परवा ज्या वेळेला मी वर्षावरती गेले होते एक आठ दिवसापूर्वी, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः समोर बसून सांगितलं, म्हणजे बौद्ध भिक्खूंचं जे भोजनदान झालं, म्हणजे तो दिवस सुद्धा खूप चांगला होता की पहिल्यांदा वर्षा बंगल्यावरती बौद्ध भिक्खूंना कुठल्या मुख्यमंत्र्यांनी बोलावलेलं होतं आणि ते भोजनदान झाल्यानंतर हा आपला विषय मार्गी लागला. त्यामुळे अत्यंत चांगला योगायोग त्या दिवशी आलेला होता. आणि त्यावेळेस मी साहेबांना विनंती केली की म्हणलं साहेब, माझे स्वतःचे पती हे पत्रकार आहेत, माझा भाऊ पत्रकार आहे आणि सगळे पत्रकार हे माझे भाऊ आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या निवाराचा प्रश्न सुटला पाहिजे. आज मला इतका आनंद वाटतोय की राज-, लोक राजकारणात आली ना की कोणाचं घर होतं, कोणाचा बंगला होतो, कोणाची गाडी येते, पण आज मी राजकारणात आली आहे, दीड वर्ष झालं, माझं घर अजून पत्र्याचंच आहे, पण माझ्या पत्रकार भावांच्या घरासाठी निधी आणता आला, मला याचा आनंद जास्त होतोय.
प्रारंभी प्रास्ताविक अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी केलं. यावेळी मनीष केत यांनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन खजिनदार किरण बनसोडे यांनी तर सरचिटणीस सागर सुरवसे यांनी आभार मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.